shreeswamisamart. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, उद्या आलेले आहे champashashti आणि ही champashashti जी तिथी आहे तिला विशेष महत्त्व दिलं जातं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक गोष्ट नक्की आणि आवर्जून खायला घालायची आहे. ती गोष्ट कोणती आहे, तो नैवेद्य कोणता आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, champashashti हा सण जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला येतो. महाराष्ट्रामध्ये अनेकांचे देवस्थान हे श्री खंडोबा आहे. यांच्या पूजेला सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची विशेष पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंडेय रूपाची पूजा केली जाते. भगवान खंडोबा हे भगवान शिवाचा अवतार देखील मानले जातात. पंचांगानुसार यावर्षी champashashti व्रत हे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे सोमवारी साजरी केले जाणार आहे. असे मानले जाते की या दिवशी जर आपण पूजा केली तर आपले सर्व दुःख दूर होतात, तसेच आपल्या सर्व मनोकामना ज्या असतात त्या पूर्ण होतात. तर आता याचा शुभ मुहूर्त काय आहे नक्की? पंचांगानुसार सतरा डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील संध्याकाळी पाच वाजून तेहतीस वाजता प्रारंभ होत आहे आणि अठरा डिसेंबर रोजी तीन वाजून तेरा वाजता संपणार आहे. म्हणजेच काय, तर champashashti हे व्रत जे आहे ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला सोमवारी करण्यात येणार आहे. champashashti हा महा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण असतो. रविवारी किंवा मंगळवारी षष्ठी, शतभिषा नक्षत्र किंवा वैधृती योग सोबत होणारा संयोग अत्यंत शुभ मानला जात असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कशा पद्धतीने पूजा करायची असते हे सर्वात प्रथम जाणून घेऊया. आपल्या घरातील सर्वांना सकाळी लवकर स्नान करून चंपाषष्ठीचं व्रत करून भगवान शंकरांची पूजा करायची असते. champashashti या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरीचा नैवेद्य हा दाखवला जातो. देवाला सुद्धा आपल्याला हाच नैवेद्य उद्याच्या दिवशी दाखवायचा आहे. वांग्याचं भरीत आणि भाकरी यांना विशेष महत्त्व या दिवशी दिलं जातं. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे कुत्रा हा खंडोबांचे वाहन मानलं जातं आणि त्याच्यामुळे कुत्र्याला सुद्धा आपल्याला उद्या वांग्याचं भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला जर व्रतामध्ये काहीच करता येणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त दिवसभरामध्ये तुमच्या घरामध्ये वांग्याचं भरीत आणि भाकरी केलेली असेल तर याचा नैवेद्य दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला कुत्रा आढळेल तेव्हा त्याला तुम्हाला वांग्याचं भरीत आणि भाकरी खायला घालायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कुत्र्यांचा आशीर्वादसुद्धा घ्यावा लागतो, कारण हा जो दिवस आहे तो खंडोबा देवतेचा आहे आणि त्यांचं वाहन कुत्रा असल्यामुळे त्यालासुद्धा विशेष महत्त्व या दिवशी दिलं जातं. तर या दिवशी संध्याकाळच्या वेळी खंडोबाची तळी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं आणि खंडोबाची आरती करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा पूजा करणार असाल, नैवेद्य जेव्हा तुम्ही खंडोबा देवतेला दाखवाल. त्याच्यानंतर यातला काही नैवेद्य जो आहे तो काढूनसुद्धा तुम्ही कुत्र्याला त्यातील काही नैवेद्य जो आहे तो नक्की घाला. जर तसं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जिथे कुठे कुत्रा भेटेल तर त्याला तुम्ही वांग्याचं भरीत आणि भाकरीचा नैवेद्य जो आहे तो नक्की दाखवा. अगदी छोटीशी आपण ज्याला चानकी दामटी असं म्हणतो, एकदम छोटीशी भाकरी केली तरीसुद्धा चालेल, परंतु उद्या तुम्हाला जेव्हा शक्य होईल दिवसभरामध्ये तेव्हा कधीही तुम्ही वांग्याचं भरीत आणि भाकरी ही कुत्र्याला नक्की खायला द्यायची आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे कुत्रा हा जो प्राणी आहे याला आपण पितृदोष निवारणासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं मानतो. आपले पितृदोष जर असतील, आपल्या घराला लागलेले पितृदोष जर तुम्हाला दूर करायचे असतील तर अशा वेळी तुम्ही कुत्र्याला रोज सकाळी भाकरी किंवा मग चपाती, तुमच्या घरामध्ये जो काही नाही जो जो काही स्वयंपाक बनतो, भाकरी बनत असेल तर भाकरी किंवा मग चपाती, तर तुम्ही ती चपाती किंवा भाकरी कुत्र्याला जर खायला घातली रोजच्या रोज तरीसुद्धा तुमचे पितृदोष जे असतात ते नष्ट होतात. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, champashashti आहे. या दिवशी आपल्याला खंडोबा देवतेची पूजा करायची आहे, परंतु त्याचबरोबर कुत्रा कुत्रा जो आहे त्यालासुद्धा भाकरी खायला घालायची आहे. त्याचंसुद्धा पूजा करता येणं शक्य असेल तर नक्की करा, कारण खंडोबाचं वाहन जे आहे तो कुत्रा असतो आणि त्याच्यामुळे त्यालासुद्धा विशेष महत्त्व या दिवशी दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खंडोबा देवतेचा जितका जप करता येईल, जितका सेवा करता येतील तितक्या सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला हा नैवेद्य खायला घालायचा आहे. प्रत्येकाने ही गोष्ट जी आहे ती न विसरता करा. बऱ्याच जणांच्या घरामध्ये खंडोबा देवतेचे टाक असतात तर ते खंडोबा देवते चंपाषष्ठीच्या दिवशी व्रत पूजा वगैरे करतात, परंतु आता ज्यांच्याकडे टाक नाही आहेत किंवा मग ज्यांच्या घरामध्ये चंपाषष्ठीची पूजा केली जात नाही त्यांनीसुद्धा कुत्र्याला या दिवशी नक्की वांग्याचं भरीत आणि भाकरीचा नैवेद्य खायला घालायचा आहे. जरी आपल्याकडून काही सेवा होत नसेल किंवा काही करणं माहीत नसेल किंवा काही करता येत नसेल तरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून खंडोबाचं वाहन जे आहे त्याला आपण नैवेद्य दिल्यामुळे सुद्धा खंडोबा देवतेचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपलं आयुष्य जे आहे ते सुखी समाधानी होतं, मनोकामना आपल्या पूर्ण होतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.